श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने आपला दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर यंदा सत्तावीस नोव्हेंबर वार गुरुवार या दिवसापासून चार गुरुवारची सुरुवात झालेली आहे. या गुरुवारचा प्रारंभ होत आहे आणि याचा शेवट जे आहे तर ते अठरा डिसेंबरला होणार आहे. म्हणून या महिन्यामध्ये चार गुरुवार जे आहे ते आपल्याला मिळणार आहे. म्हणून या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीला संपत्तीची देवी म्हटले गेलेलं आहे. म्हणून ज्या म्हणूनच मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मीची सेवा केली जाते. आपल्या घराची आणि मुलाची योग्य रीतीने भरभराट व्हावी त्यासाठी माता लक्ष्मीला संपत्तीची देवी म्हणून ओळखले जाते. ज्या व्यक्तीवर त्यांचा आशीर्वाद असतो त्यांच्या आयुष्यात कधीही पैशाची, धनाची आणि ऐश्वर्याची कमतरताही नसते. यासोबतच माणसाला सुख, शांती व समृद्धी प्राप्त होते. तर शास्त्रामध्ये माता लक्ष्मीचा उगम समुद्रमंथनाच्या वेळी झाला. पाण्यातून जन्माला आल्याने एका ठिकाणी राहणे हा त्यांचा स्वभाव नाही. एका जागी राहणे त्या पसंत करत नाही. ज्या ठिकाणी जायचे आहे त्याच ठिकाणी जाते, जिथे अंतःकरणाने आणि शुद्ध भावना ज्या घरातील स्त्रियांच्या मनात असतात किंवा व्यक्तींच्या मनामध्ये असतात त्या घरामध्ये माता लक्ष्मी राहणं पसंत करत असते. म्हणून त्यांना चंचल असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. त्यामुळे लोक आपापल्या परीने आपापल्या पद्धतीने देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत विधीने करत असतात. तर वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही उपाय जे आहेत ते सांगितले गेलेले आहेत. म्हणूनच आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये कधीही न चुकता आपल्याला या झाडाला नक्की स्पर्श करून यायचा आहे. या चारही गुरुवारमधील एक गुरुवारी तुम्ही हा उपाय जो आहे या झाडाला स्पर्श करून येऊ शकता किंवा मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही कधीही हा सेवा जी आहे किंवा उपाय जे आहे तर ते करू शकता. असं म्हटलं जाते की या झाडाला स्पर्श केल्याने जीवनात आनंद, सुख, संपत्ती प्राप्त होते. घरामध्ये एखाद्या व्यक्तीला आजार झालेला असेल तर त्यांचा आजार हा लवकर बरा होत असतो. दुःख, दारिद्र्य वाटायला येत नाही. संकटातून मुक्तता होत असते. माता लक्ष्मी आपल्या जीवनावर काही त्रास असेल, दुःख असेल, मानसिक शारीरिक त्रास असेल यापासून सुटका करण्यास मदत करत असते माता लक्ष्मी. कारण माता लक्ष्मी ही संपत्ती, वैभव आणि कीर्तीची देवता म्हणून ओळखली जाते. लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी प्रत्येकजण पूजा करत असतो. म्हणून असं म्हटलं जाते की ज्या व्यक्तीवर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो त्यांचं जीवन आनंदी, सुख, समृद्धीने भरत असते आणि पती पत्नीमध्ये वाद कमी व्हायला लागतात. म्हणून असे कोणते झाडे आहे ज्यामध्ये माता लक्ष्मी वास करत असते आणि हे जे झाडे आहेत तर हे वास्तुशास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की या झाडामध्ये साक्षात आपल्या देवी लक्ष्मी निवास करत असते. म्हणूनच आपल्याला या झाडाची पूजाविधी कशी करायची आहे, कोणत्या वेळेत करायची आहे, चला तर जाणून घेऊया. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय महालक्ष्मी हा मंत्र लिहायला विसरू नका. तर हा उपाय जो आहे तर आपल्याला महिना जेव्हा मार्गशीर्ष महिना एकवीस नोव्हेंबरला चालू झालेला आहे तर त्या वेळेपासून तर आपल्याला डिसेंबर महिना जो आहे एक अठरा ते वीस तारखेपर्यंत आपल्याला ही पूजाविधी करायची आहे. या झाडाला स्पर्श करून यायचा आहे. तर असं म्हटलं जाते की हा उपाय केल्याने जर तुमच्या घरात आर्थिक संकट येत असेल तर आज आम्ही तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहोत. जर तुम्ही या महिन्यामध्ये हा उपाय जर केला तर असं केल्याने माता लक्ष्मी नक्कीच प्रसन्न होऊन तुमच्या घरावर, कुटुंबावर कधीही वाईट संकट, वादळ, दारिद्र्य, गरिबी नावालाही उरणार नाही. तर असं म्हटलं जाते की हिंदू धर्मात सूर्यास्त नंतर किंवा सूर्यास्त अगोदर ही पूजा जी आहे तर ती केली जात नाही. सूर्योदय आणि सूर्यास्त हा पूजेचा काळ म्हटला जातो. यावेळी माता लक्ष्मीची पूजा केल्याने शुभफळ आणि आर्थिक समस्यापासून आपल्याला सुटकाही मिळत असते. तर संध्याकाळच्या वेळी घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये प्रकाश असायला हवा. या दिवशी गुरुवारी आपल्याला चुकूनही कुठे अंधार राहील असं आपल्याला करायचं नाही. जिथे अंधार असेल तर तिथे एक दिवा आवर्जून लावायचा आहे. आता या दिवशी आपल्याला स्वयंपाकघर आवर्जून नीटनेटकं ठेवायचं आहे. यामुळे घरामध्ये अडचण आणि आर्थिक चणचण आपल्याला भासणार नाही. तर अशा काही वस्तू आहे या गुरुवारच्या दिवशी चुकूनही कोणाला मागू नका किंवा घरामध्ये या दिवशी चुकूनही खरेदी करून आणू नका. तर त्यातील पहिला आहे मीठ. तर पहा, मीठ जे आहे तर हे आपल्या वास्तुशास्त्रामध्ये, आहारामध्ये, स्वयंपाकामध्ये, जेवणामध्ये अतिशय महत्त्वाचा घटक जो आहे, पदार्थ जो आहे तो तो म्हटला जातो. तर मीठ प्रत्येक घरामध्ये असतंच, पण कधीकधी हे मीठ संपल्यावर आपण विचार करतो की ते संध्याकाळी आणावं. तर पहा, चुकूनही संध्याकाळी मीठ हे आणले जात नाही, कारण माता लक्ष्मीचा जिथे जन्म झालेला आहे तसंच मिठाचा जन्म झालेला आहे. जर आपण हे संध्याकाळी मीठ आणले तर माता लक्ष्मी क्रोधित होते आणि आपल्या घरात दारिद्र्य जी आहे तर ती यायला लागते, घरामध्ये नकारात्मकता यायला लागते. म्हणून चुकूनही आपल्याला हे मीठ जे आहे तर ते गुरुवारच्या दिवशी चुकूनही आणायचं नाही. मिठाला पूर्ण संपू देऊ नका आणि काचेच्या भरणीमध्ये आपल्याला ठेवायचं आहे. संपण्याआधी आपल्याला हे मीठ जे आहे तर ते विकत घेऊन यायचं आहे. तर असं केल्याने घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते. जर आपल्या घरामध्ये पुन्हा पुन्हा मीठ पूर्णपणे संपत असल्यासारखं असं ज्या घरामध्ये होते त्या घरामध्ये त्या घरामध्ये सतत नकारात्मकता येते. यामुळे वास्तुदोष वाढत असतो आणि याचा प्रभाव थेट आपल्या घरावर, स्त्रियावर पडत असतो. घरामध्ये दुःख, वादळ यायला लागते. त्याचबरोबर घरामध्ये पैशाची चणचण आपल्याला भासत असते. घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही, पैसा स्थिर राहत नाही. म्हणून मीठ आणत असताना आपल्याला चुकूनही संध्याकाळच्या वेळी आणायचं नाही. शनिवारी मीठ आणले तरीही चालेल, अत्यंत शुभ मानले जाते.
त्याचबरोबर दुसरा आहे हळद. तर पहा, हळद जी आहे हे मसाला आहे ज्यामध्ये आपण भाजी करत असतो किंवा एखाद्या वरणाला फोडणी देत असताना हळद वापरत असतो. कारण जे अन्नाचं रूप आहे, कलर आहे किंवा रंग जो आहे तो सुधारून अन्नाचे सौंदर्य आणि चव वाढवत असतो हळद. हळद आपण पूजेमध्ये वापरत असतो कारण ही हळद माता लक्ष्मीबरोबर श्रीहरी विष्णूला अत्यंत प्रिय आहे. हळदीशिवाय खंडोबारायाची किंवा लक्ष्मी देवीची श्रीहरी विष्णूची पूजा अपूर्ण मानली जाते. घरात हळद संपल्याने गुरुग्रहाचा दोष लागत असतो, म्हणून घरातून हळद जी आहे ती कधीही संपू देऊ नका. जास्तीत जास्त हळद जी आहे ती आपल्याला घरामध्ये आणून ठेवायची आहे. एकदाच एक ते अर्धा किलो आपल्याला आणून ठेवायचे आहे. आणून ठेवल्याने अशा पद्धतीने जर आपण हळद घरामध्ये वापरत असतो तेव्हा घरामध्ये सुख समृद्धी येत असते आणि हळद संपल्यावर मुलाचं लक्ष अभ्यासात लागत नाही, शुभ कार्यामध्ये अडथळे येऊ लागतात, घरात कोणतंही कार्य जे आहे मंगल कार्य ते सफल होत नाही. म्हणून चुकूनही कधी हळद जी आहे ती पूर्णपणे संपू देऊ नका. त्याचबरोबर गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ सर्वात महत्त्वाचं आणि अत्यंत महत्त्वपूर्ण म्हटलं गेलेलं आहे. गव्हाचं पीठ संपण्या अगोदर आपल्याला दळून आणायचं आहे. पहा, कधी कधी असं होतं की आपण स्वयंपाक करायला जातो आणि तेव्हा आपल्या लक्षात येते की आपल्या घरातील पीठ जे आहे ते संपलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण काय करतो की दुसऱ्याच्या घरून पीठ आणत असतो, तर हे अशुभ मानलं जाते. कधीही पूर्णपणे रिकामा जो आहे पिठाचा डब्बा तो होऊ देऊ नका. डब्यामध्ये गव्हाचं पीठ आवर्जून ठेवायला हवं आणि या पिठामध्ये आवर्जून आपल्याला एक बिबा जो आहे, काळा बिबुवा, तो ठेवायचा आहे, ज्यामुळे तांदूळ असेल, डाळ असेल त्यामध्ये एक एक बिबा ठेवायचा आहे. त्यामुळे काय होते की घरातील जे अन्नधान्य आहे, पीठ आहे ते कधीच संपत नाही. घरामध्ये पीठ संपल्यावर आपल्याला मान देखील मिळत नाही. घरामध्ये सुख संपत्ती सन्मान मिळणं जे आहे तर ते आपल्याला प्राप्त होत नाही. घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद होतात आणि सन्मान संबंधी नुकसान आपल्याला भोगावे लागते. म्हणून चुकूनही गव्हाचं पीठ जे आहे ते संपण्या अगोदर घरामध्ये आणून ठेवायचं आहे. त्यात आहे तांदूळ. त्यानंतर पहा, तांदूळ जे आहे तर ते आपण स्वयंपाकामध्ये वापरत असतो. तांदूळ हे पूजेमध्ये वापरला जातो, त्याशिवाय पूजा ही अपूर्ण म्हटली जाते. जेव्हा आपण स्वयंपाक बनवत असतो, वरण भात भाजी पोळी, तेव्हा आपल्याला पोट भरल्यासारखं वाटते. जेव्हा जेवणामध्ये आपण भात जे आहे ते बनवत असतो तेव्हा पोट आपलं जे आहे ते भरल्यासारखं वाटते. तांदळाशिवाय आपल्याला जेवायला चव लागत नाही. पहा, असं म्हटलं जाते की अक्षदा पूजेमध्ये वापरला जाणारा तांदूळ आहे, याशिवाय कोणतीही पूजा अपूर्ण म्हटली जाते. घरात तांदूळ संपल्यानंतर शुक्र व ग्रहाचा दोष लागत असतो. शुक्र ग्रहाला भौतिक सुख समृद्धीचा घटक म्हटला गेलेला आहे. जेव्हा आपल्या घरामध्ये तांदूळ असतो तेव्हा घरामध्ये सुख आणि संपत्ती आणि माता लक्ष्मी घरामध्ये आकर्षित होत असते.
म्हणून घरामध्ये आवर्जून तांदूळ, गहू, मीठ ह्या तिन्ही वस्तू ज्या आहे आणि हळद जी आहे तर ती आवर्जून भरायला हवी. तर आता पाहूयात की कोणत्या झाडाला आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये स्पर्श करून यायचा आहे. तर पहा, पहिला आहे पिंपळ वृक्ष. तर पहा, पिंपळ वृक्षामध्ये माता लक्ष्मी सदैव वास करत असते. असं म्हटलं जाते की दिवसभर अलक्ष्मी वास करत असते आणि सकाळ संध्याकाळ या झाडाची पूजा जी आहे तर ती आपल्या पितरांचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी आणि श्रीहरी विष्णूचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी केली जाते. म्हणून या दिवशी शुद्ध कलश जो आहे, पिण्याचं पाणी जे आहे एका कलशामध्ये भरून घ्यायचं आहे. शुद्ध पाणी पिण्याचं जे आहे तर ते एका कलशामध्ये भरून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये चिमूटभर हळद, काळे तीळ, चिमूटभर साखर आणि आपल्याला दोन थेंब तुपाचे आणि थोडीशी हळद टाकून आपल्याला काय करायचं आहे, गुलाबाच्या पाकळ्या किंवा गुलाब जे अत्तर आहे हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. गुलाब अत्तर तुम्ही टाकून हे जे जल आहे तर हे पिंपळाच्या झाडाखाली अर्पण करायचं आहे. अर्पण करता वेळेस ओम महालक्ष्मी देवे नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर अकरा प्रदक्षिणा आपल्याला या झाडाला, पिंपळाच्या झाडाला करायची आहे. त्यानंतर तिथे आपल्याला शुद्ध तुपाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला जल अर्पण करता वेळेस हा उपाय करायचा आहे. असं केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होत असते आणि संपूर्ण कुटुंबावर आरोग्य, वादळ, लग्न कार्य जमत नसेल तर एकवीस दिवस हा उपाय जो आहे तो केल्याने घरामध्ये मुलीचं लग्न ठरत नसेल किंवा मुलाचं लग्न ठरत नसेल तर योग्य वयामध्ये मुला मुलीचं लग्न जे आहे ते ठरत असते. म्हणून पिंपळाच्या झाडाची पूजा एकवीस दिवस आवर्जून करायची आहे. आरोग्य सुधारायला लागते. आणि यातील जे दुसरं झाड आहे ते म्हणजे हळदीचं झाड. तर पहा, ही जी वनस्पती आहे ही श्रीहरी विष्णूला अत्यंत प्रिय आहे. हळदीचं सेवन केल्याने सर्व आजारापासून बचाव होत असतो. त्याचबरोबर हळदीला धार्मिक कार्यातही सर्वात महत्त्वाचं आणि प्रथम स्थान दिले गेलेलं आहे. पूजेच्या वेळी हळदीचा तुकडा वापरला जातो. एका दगडावर घासून त्याचा लेप जो आहे हा सर्व घरामध्ये जसं की एका पाण्यामध्ये टाकून संपूर्ण घरामध्ये शिंपडला जातो. यामुळे वास्तुदोष दूर होतो आणि हळदीचं लेपन देखील या हळकुंडाने लावले जाते. पूजेच्या वेळीही हळदीचा तुकडा लग्नाच्या वेळी वरवधूला हळद लावली जाते, कुटून तयार करून हळद लावली जाते, जेणेकरून त्यांच्या लग्नामध्ये जे अडथळे येत आहे किंवा संकट येत आहे तर त्याचं रक्षण होईल. तर हळदीला अत्यंत विशेष म्हटलं गेलेलं आहे. याला धनाची देवी माता लक्ष्मी, जगाचा रक्षक भगवान विष्णू आणि भगवान गणेशाला पिवळा रंग अत्यंत प्रिय आहे. म्हणूनच प्रत्येक शुभकार्यामध्ये हळदीचा वापर केला जातो. वास्तुशास्त्रातही हळदीचा उल्लेख जे आहे ते मोठ्या प्रमाणात केला जातो. हळद जर श्रीहरिविष्णूला अर्पण केली नाही तर पूजा अपूर्ण म्हटली जाते. मंगल कार्यामध्ये हळदीचा वापर जो आहे तर तो लग्न करत असताना आदल्या दिवशी जी हळद खेळली जाते तर हळदीने खेळली जाते. तर लग्नामध्ये वर आणि वधूला हळद लावली जाते. हळदीशिवाय हळदीचा कार्यक्रम जो आहे हा अपूर्ण मानला जातो. तर वास्तुतज्ञांच्या मते हळदीमुळे घरातील वास्तुदोष दूर होतो. तुम्ही कितीही आर्थिक संकट तुमच्या जीवनावर येत असेल, कुटुंबामध्ये कलहामुळे त्रस्त असाल तर हळदीचा संबंध गुरुग्रहाशी आहे. बृहस्पती यांना देवगुरु म्हटले गेलेले आहे. एखाद्याच्या कुंडलीमध्ये जर बृहस्पती मजबूत स्थितीत नसेल, त्यांच्या आयुष्यामध्ये सर्व समस्या ज्या आहेत त्या येत असेल. हळदीचे असे उपाय केल्याने आपल्या जीवनामध्ये बृहस्पती ग्रहाला बळकट करण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. म्हणून काय करायचं आहे या दिवशी आपल्याला या दिवशी हळदीच्या झाडाजवळ जायचं आहे. दोन चिमूटभर हळद पाण्यामध्ये मिसळून घ्यायची आहे आणि त्यानंतर या झाडाला अर्पण करायचे आहे. यामुळे गुरुची स्थिती बळकट होते आणि तिथे एक शुद्ध तुपाचा दिवा किंवा आपल्याला मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर हे जे जल आपण आणलेलं आहे तर हे अर्पण करायचं आहे. अर्पण करता वेळेस आपल्याला काय करायचं आहे तर श्री विष्णुदेवाय नमः मंत्र म्हणायचा आहे. असं म्हटलं जाते की अशा पद्धतीने हळदीच्या झाडाला जर आपण हे जे जल अर्पण केल्याने आरोग्याच्या संबंधित सर्व समस्या दूर होतात. घरामध्ये जर तुमच्या वास्तुदोष असेल तर तो दूर होतो. असं म्हटलं जाते की घरामध्ये जेव्हा तुम्ही हळद हे जे लेपन आहे ते तयार करून जर मुख्य उंबरवट्यावर लावलं तर घरामध्ये जी वाईट नजर लागलेली आहे, शत्रुपीडा आहे, नकारात्मकता आहे ती घरामध्ये शिरत नाही. म्हणून आवर्जून हळद घेत असताना हळकुंड आपल्याला दगडावर घासून हे जे हळदीचं लेपन आहे तर मुख्य उंबरवट्यावर लावायचं आहे. जर गुरु तुमचा दुर्बळ असेल तर हळदीच्या माळेने गुरु बृहस्पती मंत्र किंवा नारायण मंत्राचा जप करावा. असं केल्याने एखाद्या व्यक्तीला विलक्षण बुद्धिमत्ता प्राप्त होते. पूजेच्या वेळी मनगटावर किंवा गळ्यावर हळदीचा छोटासा टिळा लावल्याने बृहस्पती मजबूत होतो आणि बोलण्यात कौशल्य प्राप्त होते. म्हणून गुरुवारी हळद दान केल्याने आरोग्याच्या संबंधित सर्व समस्या दूर होतात. जर तुमच्या घरामध्ये जर वास्तुदोष असेल तर खोल्याच्या आपल्या चारही कोपऱ्यामध्ये जिथे की बेडरूम आहे, हॉल आहे, किचन आहे तर तिथे हळदीचं पाणी हे शिंपडायचं आहे. यामुळे सर्व कार्यात यश मिळते. म्हणून हा उपाय जे आहे तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये पूर्ण महिना जो या मार्गशीर्ष महिन्यामध्ये नक्की करावा. यामुळे घरामध्ये सुख, समृद्धी आणि आरोग्याच्या संबंधित सर्व समस्या दूर होतात. म्हणून हा उपाय सेवा करून पहा, सर्व कामात यश मिळेल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.